ही चालू आली.
ही काय आमच्या इकडं आहे बघ.
कधी
ही काय
हे बघा, ही आहेत आमची माणसं. हाय कर हाय.
Like and subscribe.
ही आहे आमची आई. अरे लाजू नकोस. हा बघा, हाय आदित्य, हाय मी आणि ही पिंकी मावशी टाइमपास करते आणि टकली ईश्वरी बघा, इथे बघू शकता.
आणि ही टकली
आणि चला आता तुम्हाला दाखवतो आमचा बैल.
ती आता पाडली आहे.
चला ए बैल बघले रे, चला दाखवूया बैल.
आम्ही करतो आमच्या गावचे टूर.
इको बैलाकडे जावाचा
असं बघतो यार,
दाखवतो ना,
त्याला खायला घातलाय.
थांबा,
बघू शकतो इथे आहे बाथरूम आहे.
बाथरूम काय दाखवतोय.
काय झालं बघून दे ना. हाय आपला आमचा बैल, हाय आमचा चेंड्या, हाय काय मोठा गेंड्या.
आणि आहे आमच्या चेंडिया, <laughs>
बाबो मोठा बैल आहे, खूप मोठा बैल आहे, बघू शकता.
आमची गाय पाहू शकतात.
ए काय करतोस?
आमच्या थोडा मस्ती कर, आमच्या थोडा मस्ती कर बहीण, पण जास्त पण थोडा यायचं, जास्त मस्ती नाही करत.
मस्त.
आता मी तुम्हाला दाखवतो आमची मामाची बहीण, आमची आऊ मामाची बहीण आहे.
चला
ते एवढं खूप मस्त, ते खूप मस्ती करत. दोन आहेत त्यांचे, त्याला मी तुम्हाला दाखवतो.
चिको चिको हाय चिको आणि हाय बाळ्या.
हाय आमच्या हाय आमच्या आऊ मामाचा खतरनाक बैल, गुस्सेदार.
दोन्ही मारकुटे आहेत, आता मारत नाही, काय माहिती नाही काय आलंय ना.
काय
कोंबडे आहेत तिकडे, कोंबडे आहेत.
बघा कसे हे आहेत बैल, पण ते खूप ताकदवर आहेत आणि खतरनाक पण आहेत. म्हणजे आम्ही तर ओळखीचे म्हणून आम्हाला काही नाही करणार, पण दुसरं कोणी बैल असेल हे तर नाही ना, दुसरा कोणी माणसं असेल तर हे ना नुकसान खूप लावू शकतं. आणि त्याच्यानंतर आम्ही लास्टमध्ये आपला आमच्या ब्रिज पण तुम्हाला दाखवणार आहे गावच्या, आमच्या आम्ही आमच्या गावच्या ब्रिज दाखवणार आहे.
चल
तर चला, सकाळ सकाळ सुबह. हे आगे हे बघा उठी, ही आता चिटली आहे झोपून.
ये ईश्वरी, हाय कर हाय कर हाय कर, बाय कर बाय.
हाय बाय.
हा चल बाय. चल जाऊया आपण शिस्तीच्या वाटेने जाऊया आपण.
लास्ट लास्ट मध्ये आपण जाणार आहे एका ब्रिज वरती आमच्या तिकडे तुम्हाला राऊंड वरून दाखवतो असे आमच्या ब्रिज गावच्या.
चल
पहिले आम्ही टूर करतो आमच्या मामाच्या घराची, आमच्या टोटलच्या इथे तर चार मामा आहेत, त्याच्या चाराच्या चार मामाचे टूर दाखवतो. पण त्याच्यामधलं एक मामा माहीत नाही कुठे. पण एक मामा तर घरी आहे आमच्या, दुसरा मामा इथे, नाही तर कामाला बिमाला गेली असतील आता. तर तर बघूया आहेत का नाही घरी.
चलो.
असले तर थोडे बोलूया थोडं आणि डायरेक्ट डायरेक्ट कुठेतरी जाऊया असं फिरून येऊया राऊंड. नंतर आपण विधीच्या घरी जाऊया यांच्यानंतर.
कोण आहेच ना आता घरी,
कोणच नाही.
कोणच नाही.
मानस दादा पण आलाय.
मामीच आहे वाटतात.
हॅलो,
काय रे?
युट्यूबर आले, युट्यूबर.
हा, युट्यूबवर आले. हा.
घ्या.
अभि हाय कर, हाय कर,
हाय कर, हाय कर मामी, हाय कर, हाय कर,
काय कर काय?
लाईक असं करायचं, लाईक
हाय सर, हाय कर.
लाईक कर, लाईक कर.
लाईक करा.
चला चला चला.
तर नव्हतं तर आम्ही तुला संध्याकाळी दाखवतो तुम्हाला असले तर.
ए धर,
तर चला
जा.
बघा पोपट
कुत्रा आणताय.
आबा, आमचा पोपट आहे,
ए राजू,
राज.
त्याचं नाव आहे राजू.
राजू, मग ए राजू, उठ
हा आपला पोपट खूप लाजतो.
उठ उठ उठ. काय लागतो?
पप्पू काका आला.
हो इथे
हा आलेत घरी आहे. तर आम्ही एक विंचू पकडलेलं, पण तो विंचू सोडला ना त्या दिवशी.
हम्म
विंचू पकडलेलं ते कुठे सोड.
आहे दुकान आमच्या मामीचा.
हा,
आणि हा आहे आपला गेट. तर चला जाऊया गेटवर.
आणि आम्हा आम्हाला आमची आम्हाला तो दुकानमध्ये फ्री भेटतो, कारण की आमचीच मामी आहे. आमची मा मामी आम्हाला फ्रीमध्ये देते.
हम्म.
चांगलं आहे आम्हाला. किस्मत होतो आज ना
चला जाऊन फिरून येऊया आपण. इथं बघू शकता, इथं आहे तार.
नाही
आवाज येत असेल तुम्हाला. तर चला आपण जाऊया मित्रांनो, ब्रिजवरती जाऊया.
ब्रिजवरती.
चला
त्याच्यानंतर आम्ही दुसरा अजून खूप सारे टूर दाखवणार असं.
चला मित्रांनो, फिरून येऊया आपण. चला चलो चलो चलो.
आणि नंतर तुम्हाला आम्ही मंदिर पण दाखवणार, पण त्या मंदिरच्या जवळ नाही जाणार आम्ही. संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला घेऊन जातो.
नाही नाही, चल जाऊया.
जायचे
हम्म.
ठीक आहे.
हाय आहे आमचा रेल्वे फाटक
हा बघा,
आणि हा आहे आमचा पूल
हे सांगू का इथे काय काय आहे?
आणि हा आहे आदित्य.
आणि आमच्या ऐकून घ्या, या ब्रि तुम्ही आमच्या गावी कधी आले तर या ब्रिजवर रात्रीच्या या ब्रिजवरतून निघ या
अरे कहना क्या चाहते हो?
ट्रेनवरतून नाही, ब्रिजवरतून निघालो का, कारण की आहे ना रात पाच सात लोकांनी इथे इथे त्यांचा जीव दिले याच पटरीवरती, याच जगावरती.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती?
आम्ही ती मी आता तिसरीच आहे, तर मी आता तिसरी सकाळचे काय नसतो आणि वैसे बी मी तिसरीच आहे, माझी मम्मी बोलते
हा असं असं समोर.
अच्छा, हमको सिखा रिया।
चल जाऊया.
तर वैसे बी आपण तिसरीच आहे, मी तिसरीच आहे.
हम्म
आणि हा तो व्हिडिओ काढतोय तो माझा दादा आहे,
अच्छा।
तो तर माझी पण होते तरी पण आहे तो दहावीत आहे. तो एकटा फिरू शकतो, कारण की मी मी आणि माझा दादा रात्रीचे आम्ही कधी कधी येतात इकडे, कारण की आमच्या आम्ही हनुमान चालीसा बोलत बोलत येतात, म्हणून आम्हाला भेटी नाही असं भूताभितांची. मला भूतांवरती विश्वास नाही, पण तुम्हाला हनुमान चालीसा नाही येत असेल तर तुम्ही येऊ नका इथे पटरीवर या फिर ब्रिजवर, आणि असेल तर नाही नाही येत असेल असेल तर या, भूताशी घाबरू नका, हेच मी सांगतोय. आणि राम राम.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
हम्म हम्म थांब थांब इकडे जरा पॉईंट दाखवून दे.
आणि बघा लहानपणी मी कांड काय केलेलं इथे या दाखवतो लहानपणीचे कांड माझ्या. लहानपणी मी सात आठ वर्षाचा होता, तर तिकडे तो दिसतोय, तिकडे मी दगड फेकत होता.
हम्म
मला काही माहिती नव्हता, मी असं उगाचच फेकत होता. माझ्या दादाने सांगितलेलं होता, एक मायनस नावाचा दादा आहे, तो सांगितला की तिकडे दगड फेक, काहीतरी आहे काहीतरी आहे.
हम्म
तर त्याच्या ऐकून मी फेकायला लागला, कारण की मी छोटा होता, मला काही समजत नव्हतं. नंतर माहिती नंतर मान त्यांनी सांगितलं की माझ्या ह्या दादाने सांगितलं जो यूट्यूब बनवतो अनिल दादा, त्यांनी सांगितलं कोणतरी काळा जादू केला असेल नाही तर कोणीतरी जीव दिला असेल. तर मी ऐकूनच घाबरून गेला, मला काही समजलं
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
नाही.
चल मंदिर जाऊया.
तर आपण जाऊया आता मंदिरात, तुला सोडून टाकूया भूता बितांच्या मागे. हा ते भूत चड्डीचे खटार आहेत, ते भूतांवरती ते ते पण भूतांवरती विश्वास करतात ते लोक आहे ना, त्या लोकांनी एकच बात सांगते मी की भूतांवरती विश्वास नको ठेवा, कारण की ते तेच भूत पुढे जाऊन तुम्हाला पण खाऊ शकतं.
हम्म हम्म
म्हणून भूतावरती हे विश्वास नको ठेवा, देवावरती जास्त ठेवा.
हम्म
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
देव आपली रक्षा करेल.
हम्म
थोडे तुम्ही भक्तीचे त्याची पूजा विजा करणार, थोडेच ते तु तुमची ब तुम्हाला वाचवेल. म्हणून वाचून राहा, भूतावरती हे नको करा.
आणि अगर तुम्हाला भूत बीत दिसला आणि तुमचा मोबाईल आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला हनुमान चालीसा नाही येत असेल तर मोबाईलमध्ये पण चालू पाठी पाठी जावा आणि गाडी स्टार्ट तरी पण नसेल तर तुम्ही माहीत ना तुम्ही काहीतरी करा.
माणसं जे बघतायत. हम्म हम्म
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो फोन
जाम बकबक करतात, ऐकू नका. असं काय नसतं इकडे, असतं जरा, पण याचं ऐकू नका जास्त.
असं नाही असंच मजाकमध्ये बोलतो होता. तुम्हाला ते तुमची मर्जी, भूतबीत काय नसतो.
आता आली आहे आपल्या समोर,
आम्ही मी तर असंच मजाकमध्ये बोलत होतो तुम्हाला थोडा घाबरवायला.
आता आले आहे तांबरवाडी. हे आहे
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
तांबरवाडी, ते बघू शकता तांबरवाडी आहे.
हा
नवीन वाडी कशी वाटतं, रस्ता बांधला येतो
खूप चांगलं वाटतंय. नवीन नवीन रस्ता बांधले इथे,
कडक, एकदम कडक.
एवढं काय.
आता आहे उन्हाळा, पण तरी पण पाऊस पडतो इकडे.
हा कारण की गावी तर उन्हाळ्याच्या वेळी पण पाऊस पडतो, तर पाऊस तेव्हा येईल, आम्ही भिजणारच.
हम्म.
मग मग तुम्ही तिकडं पण होता, तिकडं पाऊस पडला तर तिकडं पाऊस पडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, नाही पडत असेल तरी पण लाईक करा, मला काही फरक नाही पडत चला.
हम्म. आणि सबस्क्राईब पण करा आणि कॉमेंट पण टाका.
हा आणि कॉमेंट्स
आमचे व्हिडिओ कसे दिसतात कॉमेंट करून सांगा.
हा सांगा
आम्ही Shri Joshi जाऊन चांगले व्हिडिओ बनवतो की नाही ते आम्ही तुम्ही कॉमेंट करून सांगा आम्हाला.
आणि सांगा की सी आर Joshi म्हणजे आमचे मामा आहेत, त्यांचे त्यांची व्हिडिओ आमच्याशी चांगली की आमची आम्ही ती व्हिडिओ बनवतो त्यांच्या त्यांच्या कॅमेरा घेऊन की आमची व्हिडिओ व्हिडिओ मग चांगली.
अच्छा अच्छा है, मतलब सब ठीक ठाक है, वेरी गुड।
आमची तर एकच आली, हीच आहे आमची एक व्हिडिओ. माझी आली
माहिती नाही की चॅनलवर येईल की नाही, माहिती नाही या चॅनलचा ओनर आम्हाला सोडेल की नाही, पण तरी पण आम्ही हे व्हिडिओ टाकतोय कारण श्रीहरी जोशीला कसे व्लॉगिंग करायचे ते आम्ही शिकवत आहे.
ही आमची.
अच्छा, हमको सिखा रिया है।
चल लवकर.
अरे तेच युट्यूबर आहे, युट्यूबर आपल्याला प्रॉब्लेम करायला शिकायला पाहिजे.
आता हा आलाय आम आता हा आलाय आमचा मंदिर, हा आहे आमचा देवस्थळ गावाचा.
पण आता दरवाजा बंद आहे तर बाहेरूनच पाय पडायचं.
सध्याचा टाळा लावलाय, बाहेरूनच पाया पडून घेऊया आपण.
कॅमेरा दे, कॅमेरा दे, कॅमेरा दे, कॅमेरा दे.
हा आहे आमच्या गावाचा, एक असं घे असं घे.
हा आमच्या देव.
हा आमच्या गावाचा देवस्थळ, ते बघू शकता. रामाची मूर्ती आहे, लक्ष्मीची मूर्ती आहे, रामा सीताची मूर्ती आहे, बघू शकता इकडे.
आणि ते बाजूला एक पे पिल काय रे हे ना शंकराची पिंडी आहे.
सजावट पण केली आहे. शंकराची पिंडी पण आहे इकडे बघू शकतो, नंदी पण आहे. असा आमचा गावाचा देवस्थळ आहे मित्रांनो, बघू शकता रिनोव्हेशन करून याला खूप सारा चांगला बनवला आहे. चला आदित्य, हे इथे आंबे आहेत पण ते पिकले नाहीत अजून, आंबे अजून पिकले नाहीत.
तर
यावर्षी वाटतं आम्हाला आंबे नाही खायला भेटणार. नाही आदित्य, तुला काय बोलतोय?
जसे कच्चे आंबे खायला पडतात आम्हाला.
चल इकडे या. हे बघूया आंबे आहेत, आंबा मला दिसतो इकडनं लांब ना, पण तो बघूया.
आम आंबा तर चांगलं व्हायला पाहिजे, येल्लोवाला व्हायला पाहिजे.
हम्म बघूया तो आंबा चांगला आहे काय.
सकाळी तसा भेटला ना तुला आईने तुला दिली.
हा मला असं वाटतंय हा आंबा चांगला आहे. तुम्हाला दिसतोय की नाही मित्र मला सांगा. आईचं खूप सारे आंबे पडले. हा बघा आहे आंबा, पण कच्चा आहे, काय फायदा नाही. चल जाऊया.
हे कोण ओरडला?
काय माहिती कोणाला रडला.
आपले बाबा तर नाही, दुसऱ्यांची आवाज आली ना.
हम्म
आपल्या बाबांची तर नाही, कारण की आपले बाबा इथेच भेटते.
चल चला मित्रांनो जाऊया, इकडनं जाऊया.
तर
आता बरं शॉर्टकट, आम्हाला एवढा मोठा लॉंग कट आम्हाला परवडणार नाही, त्यामुळे आम्ही जातो तिथे पटरीवर ना.
हा, पण रात्रीच्या या पटरीमधून निघा नको, कारण की काय काय लोक बोलतात.
पहिला बघायला लागेल.
माझ्या बाबा बिबाने पण सांगितलेलं की इथे जीव दिलाय. आणि ते आणि आमची एक गाय पण मेलेली, तिचं नाव होतं तांबू.
थांब,
ही आमची गाय मेलेली या पटरीवरती, ती ती फुल रिअल आहे.
ही बघा, ही आहे गोवा साईड, ही आहे गोवा साईड आणि ही आहे मुंबई साईड, आणि तो आहे आमचा स्टेशन.
हे बघ ह्या ट्रॅकवर.
नाही रे आदित्य, हा आहे आमचा स्टेशन.
चला चला,
ते बघू शकता, एकदम मस्त नजारा आहे. ऊन ऊन पण खूप लागतोय. हल्ली पाऊस पडत होता पण आता ऊन लागतोय.
बूम बूम बूमर
तर चला जाऊया मित्रांनो लगेच घरी.
घरी जाऊया. आणि संध्या आता आम्ही व्हिडिओ आता पाच वाजता बनवणार संध्याकाळी, पण ते माझे आम्ही नाही बोलू शकत, आमचे मामा बोलतील. पण तुम्ही आम्हाला काय काय व्हिडिओमध्ये आम्हाला बघितले असतील, कारण की आम्ही ते ते व्हिडिओ बनवतात ना श्री आणि जोशी, तेच आमचे मामाच, म्हणून तुम्ही आम्हाला बघितले असतील.
हम्म.
हा मामाच ना, मामा ओरडताय.